ते यांना बसू द्या ना अजून. महाराज पूर्ण होऊ द्या ना एकदा.
या कार्यक्रमासाठी कोटमगाव येथे श्री गायकवाड वायरमन हे काही दिवस नोकरीला होते आणि यांनी या सप्ताहासाठी पाच हजार रुपये वर्गणी या कार्यक्रमाला दिली. त्यांचं सुद्धा कोटमगाव ग्रामस्थांच्या वतीने मनापासून धन्यवाद. उद्या सकाळी आठ ते साडेनऊ या वेळेत ग्रंथदिंडी निघणार आहे आणि ग्रंथदिंडी सुद्धा दरवर्षी मोठ्या उत्साहात कोटमगाव ग्रामस्थ पंचक्रोशीतील आलेल्या समुदायाच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात निघत असते. आपण त्या दिंडीचा सुद्धा आनंद घेण्यासाठी उद्या सकाळी आठ वाजता लवकर उपस्थित राहू आणि कोटमगाव गावातील सर्व तरुण लवकर सात वाजेपर्यंत सात आपण सात सव्वा सात पर्यंत या ठिकाणी उपस्थित राहू. आपल्या सर्वांना उद्याचं कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी करायचं आहे. त्यामुळे गावातील तरुण लवकर येतील आणि ग्रामस्थांनी आठ वाजेपर्यंत आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आठ ते साडेनऊ या वेळेत ग्रंथदिंडी होईल. त्यानंतर दहा वाजता महाराष्ट्रातील ख्यातनाम नामवंत कीर्तनकार, ज्यांचं आपण जी टॉकीजवर अनेक वेळेस कीर्तन ऐकलं, असे ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांचं सुश्राव्य कीर्तन उद्या आपणास दहा ते बारा या वेळेत ऐकायला मिळणार आहे. आणि आपल्यासाठी खूप दुरून ते महाराज येत आहे आणि आपण या कार्यक्रमाचा आस्वाद या ठिकाणी लाईव्ह घेऊ शकतो. जे टीव्हीवर बघतो ते लाईव्ह आनंद घेण्याचा आपण उद्या योग आपणास येणार आहे. त्यामुळे आपण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा आस्वाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. आपण वेगवेगळ्या गावातून आल्या सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपण आपल्या सोबत येताना आपल्या गावातील सर्वांना या कार्यक्रमाबद्दल माहिती द्यावी आणि उद्याच्या काल्याच्या कीर्तनाला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती कोटमगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. या कार्यक्रमासाठी गेल्या सात दिवस.